रब्बी हंगामामध्ये ज्वारी जी आहे, ज्वारी पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता की ज्वारीच्या पानावर अळीची विष्ठा आपल्याला जर दिसली तर आपण तो पोंगा जो आहे ज्वारीचा तो काढल्यानंतर आपल्याला मध्ये अळी दिसते. ही जी लष्करी अळी आहे या प्रकारे आपण बघू शकतो की लष्करी अळी ही अतिशय हानिकारक आहे ज्वारी पिकासाठी. लष्करी अळी ही ज्या आपल्या शेतामध्ये जर आली तर ही फार मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचं नुकसान करते. लष्करी अळीच्या डोक्यावर इंग्रजी वाय असं चिन्हासारखं आपल्याला दिसतं. अळी आपल्या शेतात आली का नाही हे आपल्याला वरीलप्रमाणे अळीची जी विष्ठा आहे ही पानावर पसरलेली दिसते, म्हणजे समजून जायचं की आपल्या ज्वारीच्या पिकामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. लष्करी अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जे औषध आहे त्यामध्ये क्लोरॅन्ट्रॉनिप्रोल हे औषध व त्यामध्ये लॅमडा सायहोथ्रिन हे दोन्ही औषध मिक्स असलेलं ॲम्प्लिगो एक बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर या औषधाची दहा लिटर पाण्यामध्ये दहा एम एल या प्रमाणात टाकून आपल्याला फवारणी करायची आहे. किंवा दुसरं औषध म्हटलं तर ते आहे इमामेक्टिन बेन्झोएट. तर हे औषध आपल्याला शंभर ग्राम एकरी याप्रमाणे वापरून आपल्याला फवारणी करायची आहे. मित्र हो, हे दोन औषधं आपण वापरू शकतो. सुरुवातीची अवस्था असेल तर ती निंबोळी अर्कसुद्धा आपल्याला वापरता येतो. जर स्टेज कमी असेल तर इमामेक्टिन बेन्झोएट किंवा जास्त स्टेज असेल तर ॲम्प्लिगो या प्रकारे आपण औषध वापरू शकतो. फक्त फवारणी करताना सर्वात महत्त्वाची खबरदारी म्हणजे औषध हे ज्वारीचे जे पोंगे असतात त्या पोंग्यामध्ये गेलं पाहिजे. जसं इतर पिकाला आपण स्प्रेइंग करतो ना, धुवाधार असं स्प्रेइंग होतं, तर ज्वारीला तसं न करता पाण्याचे जे ड्रॉपलेट आहेत हे पोंग्यामध्ये गेले पाहिजे. Thank you.